yawal तालुक्यातील राजोरे या गावातील एका 36 वर्षीय तरुणाची दोघांनी ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये जास्त फायदा करून देऊ असे सांगून तब्बल 26,74,000त फसवणूक केली आहे. ही फसवणूक दिनांक 10 मे 2024 ते 6 JUNE 2024 या दरम्यान झाली आहे. या तरुणाला त्यांनी एक टेलिग्रामवरील लिंक देऊन त्याचा विश्वास संपादन करून रजिस्ट्रेशन करायला लावले आणि त्याचा विश्वासघात करून त्याची फसवणूक केली. तेव्हा या प्रकरणी सायबर police ठाणे जळगाव येथे 36 वर्षीय तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून सोमवार दिनांक 10 JUNE रोजी रात्री 11 वाजून 53 मिनिटाला दोन अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal तालुक्यात राजोरे हे गाव आहे. या गावातील रहिवासी चेतन विनायक नेहते, वय 36 वर्ष, या तरुणाला टेलिग्राम या सोशल साईटवर दीपक राज व लेझर्ड इव्हेलिन या दोघांनी संपर्क साधला आणि त्यांचा विश्वास संपादन करून आम्ही तुम्हाला ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये जास्त फायदा करून देऊ असे सांगत वेळोवेळी त्यांच्याकडून ऑनलाईन स्वरूपात 26,74,000 रुपयाची रक्कम घेतली आणि ती परत न करता त्याची फसवणूक केली. आपली फसवणूक झाली हे निदर्शनास आल्यानंतर चेतन नेहते याने थेट जळगाव येथील सायबर police ठाणे गाठले आणि चेतन नेहते याच्या फिर्यादीवरून दीपक राज व लेझर्ड एव्हलिन या दोन अज्ञात व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक दत्तात्रय निकम करीत आहे.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School, Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School, Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School, Yawal.